नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उध्दव ठाकरेंचा अजित पवार गटाला सर्वात मोठा धक्का. ऐन निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार गटाला मोठा खिंडार, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता शिवसेनेच्या उध्दव ठाकरे गटानं राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला मोठा धक्का दिला असून अजित पवार गटात पिंपरी चिंचवडचे माजी महापौर आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अत्यंत निकटवर्ती असणारे संजोग वाघेरे यांनी ठाकरे गटात पक्षप्रवेश करत अजित पवार गटाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान माजी मुख्यमंत्री आणि ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज मुंबईत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला असून यावेळी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातील असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी देखील मोठ्या संख्येत ठाकरे गटात पक्षप्रवेश केला आहे. दरम्यान अजित पवार यांचे कट्टर समर्थक आणि अत्यंत विश्वासू अशी संजय वाघेरे यांची ओळख होती. ते पिंपरी चिंचवडचे माजी महापौर तसंच राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केले. वाघेरे यांनी मावळ लोकसभा मतदारसंघासाठी दोन वेळेस तयारी केली होती, मात्र त्यांना तिकीट मिळालं नाही आणि आता सध्याची राजकीय परिस्थिती लक्षात घेता त्यांनी शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश करत अजित पवारांना सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे आता उध्दव ठाकरे त्यांच्याकडे कोणती जबाबदारी सोपवणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र या पक्षप्रवेशानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ऐन ऐन निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.